टाळ्यांमध्ये नतमस्तक होतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सदैव माझ्या कसोटीच्या काळात माझ्या पाठीशी उभं राहणारे या महाविद्यालयाचे सचिव आमचे लाडके अण्णा, असं म्हणतात लोक, मला जरा मोठं म्हणतात, भाई हम बडे नहीं है, हम बडे नहीं है, हमारे पीछे जो हस्ती खड़ी है वो बहुत बड़ी है.
वाव.
आमचे लाडके अण्णा माझी प्रेरणा आहे. आमचे आधारस्तंभ शिवप्रसाद ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संचालक आदरणीय डॉक्टर वीरभद्रजी हिमगिरे सर,
अयो वीरभद्र काय
सगळ्यात जिवलग मित्र माझं काळीज
माझं काळीज
फार्मसीचे प्राचार्य आदरणीय पुष्पक सर,
माझं काळीज.
आदरणीय कोल्हापुरे सर, प्रमुख अतिथी म्हणून आम्हाला या ठिकाणी लाभलेले वीरभद्रजी महाराज आणि सुरेश अण्णा सर, उपस्थित माझ्या इकडे असलेले पाठीमाग आमचे रवी सर असतील, रघु सर असतील, आदरणीय अश्विनी मॅडम आहेत, आदरणीय इंगोले मॅडम आहेत, त्यानंतर इकडे आमचे सर्व सहकारी शिक्षक वृंद आहेत.
शशी सर, शशी सर सांग.
सर्वांच्या सर्वांना मी या ठिकाणी मी त्यांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो, कारण त्यांनी मला नेहमी माझ्या सोबत राहून माझी या ठिकाणी सातत्यानं मदत केलेली आहे. सर्व लेकरांचे मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि महत्व सांगायचं म्हणजे सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आताच माझ्या एका लेकरानं सांगितलं की बाबा प्रजासत्ताक म्हणजे नेमकं काय आहे.
माझ्या लेकरांना
प्रजा प्रजा म्हणजे रयत, जनता, आपण सर्व लोक, आणि सत्ता म्हणजे या ठिकाणी हा देश सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे. सकाळी मी उठलो, एक महत्वाची मला अनुभवायस मिळालं. आमच्या माधुभैयाने गाणं लावलं होतं सकाळी सकाळी लता मंगेशकरच्या आवाजामध्ये, हम करेंगे ये वतन के लिए.
हम जिएंगे
थोडक्यासाठी मला ही भावना माझ्या निर-, मनात निर्माण झाली की आज देश तर स्वतंत्र नाही झाला. बरेच जण गाणे लावतात, पण आज तुम्हाला मी हे सांगू इच्छितो की थोडंसं दुर्दैव म्हणावं लागेल आपलं, विशेषतः सुशिक्षित लोकांचं, की त्यांना पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी याच्यामधला फरकच मुळात समजत नाही.
असं जानेवारीच्या दिवशी.
मग कोणती गाणे लावावी, कोणती गाणे लावावी, आपण कोणतं स्टेटसला ठेवावं, काय कॅप्शन लिहावं त्याच्या खाली, हे आपल्याला समजत नाही.
हो,
आपण एकानं फॉरवर्ड केलं तेच आपण पुढे फॉरवर्ड करतो.
<laughs> बरोबर आहे.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सव्वीस जानेवारी बाळांनो आणि पंधरा ऑगस्ट हे दोन आपल्या देशाचे सर्वात मोठे राष्ट्रीय सण आणि राष्ट्रीय उत्सव आहे. सव्वीस जानेवारीला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला भारतीय राज्यघटना स्वीकृत करण्यात आली, पण त्या राज्यघटनेची अंमलबजावणी आजच्या दिवसापासून सुरू झालेली आहे. म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय राज्यघटना पूर्णतः अंमलात आणली गेली. भारतीय राज्यघटनेनुसार या भारताचा राज्यकारभार सुरू होण्यास त्या दिवसापासून सुरुवात झाली आणि त्या दिवसाचं महत्व म्हणून सव्वीस जानेवारी आपण अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरा करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस तर भारत देश स्वतंत्र झाला हो. आपण त्यावेळेस खऱ्या अर्थानं स्वतंत्र झालोत का? तर नाही. आणखी या देशातील लोक खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाले नव्हते. भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या सरकारला वैयक्तिक स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे. सव्वीस जानेवारीचा सगळ्यात महत्वाचा आणखी एक फरक म्हणजे काय असतो? सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती राष्ट्रपती भवनावर ध्वजारोहण करत असतात आणि पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावर या देशाचे पंतप्रधान ध्वजारोहण करत असतात. हा सगळ्यात मोठा फरक आहे. सव्वीस जानेवारीला ज्यावेळेस आपण ध्वजारोहण करतो त्याला इंग्लिशमध्ये फ्लॅग अनफर्लिंग असं म्हणतात आणि पंधरा ऑगस्टला ज्यावेळेस आपण ध्वजारोहण करतो त्याला इंग्लिशमध्ये फ्लॅग हॉस्टिंग असं म्हणतात. हा सगळ्यात महत्वाचा फरक आहे. हा फरक आपण सातत्याने लक्षात केला पाहिजे. सव्वीस जानेवारीच्या दिवशी कोणी शहीद झालं नव्हतं, सव्वीस जानेवारीच्या दिवशी कोणी फासावरती चढलं नव्हतं. सव्वीस जानेवारीला तुम्ही आम्ही या ठिकाणी स्वतंत्र झालो. ज्या वेळेला हे संविधान निर्माण झालं बाळांनो, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संसदेमध्ये एक भाषण झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की हे संविधान कितीही चांगलं असेल, याला वापरणारे हात जर गलिच्छ असतील तर हे संविधान काही कामाचं ठरणार नाही. हे संविधान कितीही गलिच्छ असेल परंतु याला अंमलात आणणारी लोक लोकांचे हात जर चांगली असतील, हे संविधान या देशाला उत्कृष्ट दर्जाचा नमुना त्या ठिकाणी तयार करून देईल. मला वाटतं हे संविधान अतिशय उत्तम आहे आणि म्हणून या संविधानाने आज भारत स्वातंत्र्य झाल्यापासून शहात्तर वर्ष या देशाला एकत्रित बांधण्याचं काम केलंय. त्यामुळे आजही एखाद्या परभणीसारख्या जिल्ह्यामध्ये आमच्या संविधानाची कुठेतरी विटंबना केली जाते, या देशाचं दुर्दैव आहे. फक्त एकच समाज पुढे त्या संविधानाचं त्या ठिकाणी विटंबन करण्याच्या विरोधामध्ये आंदोलन करतो, बाकी सगळे मागे राहतात. न्याय व्यवस्था त्या ठिकाणी बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटना लिहिताना पावाच्या तुकड्यावरती त्यांना दिवस काढावे लागले होते. पावाच्या तुकड्यावरती दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. आणि म्हणून मी या ठिकाणी सातत्यानं बोलू शकतोय, तुमच्यासारखे सर्वसामान्य व्यक्ती या ठिकाणी या देशामध्ये लोकशाही असलेल्या स्वतंत्र स्वतःचं मत व्यक्त करू शकतात. भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी सहा प्रकारचे मूलभूत अधिकार तुम्हाला आम्हाला दिलेले आहेत. अरे बाळांनो, ज्यावेळेस भारतीय राज्यघटना तयार झालेली होती ना, त्यावेळेस मूळ भारतीय राज्यघटनेमध्ये एक प्रस्तावना होती, तीनशे पंच्याण्णव कलम होती, आठ अनुसूच्या होत्या आणि बावीस भाग होते.
परंतु आज या राज्यघटनेमध्ये पंचवीस भाग आहेत, बारा अनुसूच्या आहेत, चारशे एकसष्ट कलम आहेत आणि या बावीस भागामध्ये भारतीय राज्यघटना भाग तीन मध्ये सेक्शन बारा पासून तुम्ही वाचा ते पस्तीस पर्यंत भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वसामान्यांना आपल्याला सहा प्रकारचे मूलभूत अधिकार दिलेत आणि त्या मूलभूत अधिकाराचा संरक्षण करता भारतीय राज्यघटना कलम बत्तीस मध्ये या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला बनवलं. भारतीय राज्यघटनेचे बत्तीस कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हे बत्तीस कलम भारतीय राज्यघटनेचा आत्मा आहे, याला जपून ठेवा. कितीही खासदार संसदेमध्ये निवडून आणा, मूलभूत अधिकाराला तुम्ही डावलू शकत नाहीत. एकोणीशे त्र्याहत्तरचा केशवानंद भारती खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा सरळ सरळ निर्णय आहे हा. हे तुम्हाला दिले म्हणून म्हणून.